उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या निवासस्थानी बैठकांचं सत्र, विधानसभेसाठी रणनीती, नवाब मलिकांची उपस्थिती. महाविकास आघाडी प्रचाराचा नारळ फोडणार, विधानसभा निवडणुकीच्या मुंबईत पदाधिकाऱ्यांचा मेळावा. पिंपरीत शुक्रवारी राष्ट्रवादीची जनसन्मान यात्रा, उपमुख्यमंत्री अजित पवार घेणार दोन सभा. महायुतीत आम्हाला सन्मान नाही, केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांचं वक्तव्य. जय महाराष्ट्राच्या विशेष मुलाखतीत बोलले आठवले. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण अशक्य, रामदास आठवले यांची स्पष्टोक्ती. जय महाराष्ट्राच्या मुलाखतीत बोलले आठवले. सध्याचा नागरिक कायदा जातीयवादी, देशाला समान नागरिक कायद्याची आवश्यकता, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे धमाकेदार वक्तव्य. Pune शहराच्या निम्म्या भागाचा शुक्रवारी पाणीपुरवठा बंद, जलवाहिनीच्या दुरुस्तीमुळे निर्णय.